नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी पुन्हा आपल्या फार्ममधून व्हिडिओ घेऊन येत आहे. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सध्याचे दुधाचे दर आणि त्याच्यावरती जी चर्चा चालू आहे, तर याचं खूप सध्या शेतकऱ्यांची हवालदिल झालेली आहे आणि दूध दर हे अजूनही वाढणार की नाही यावरती प्रश्नावरती सर्वत्र चर्चा आता सध्या चालू आहे. परंतु अजूनही काही निर्णय वगैरे त्याच्यावरती आलेला नाही आहे, कारण सरकार किंवा दूध संघाकडून नुसते सांगितले जात आहे की दोन दिवसांनी निर्णय येईल, चार दिवसांनी निर्णय येईल. दिवाळी झाल्यापासून हेच चालले आहे, अजूनही त्यावरती काहीही निर्णय वगैरे झालेले नाही आहे. दुधाचे दर हे कमीच होत चाललेले आहे. तर हे जे दुधाचे दर सध्या कमी झालेले आहे, यामुळे शेतकरी दूध उत्पादक शेतकरी मित्रांचे खूप जास्त नुकसान वगैरे यामध्ये होत आहे आणि याचा फटका दूध व्यवसायावरती सुद्धा सध्या खूप चांगल्या प्रमाणात बसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावरती काहीतरी निर्णय हा लवकर यायला पाहिजे की जेणेकरून आपले जे दूध उत्पादक शेतकरी आहे यांचे जे नुकसान वगैरे होत आहे तर याचा नक्कीच फायदा वगैरे यातून होईल आणि काहीतरी यावरती शेतकऱ्यांचं प्रश्नांची सरकारकडून उत्तरेही नक्कीच भेटायला पाहिजे नाही. कारण सध्या मित्रांनो दुधाचे दर हे खूपच जास्त ढासळलेले आहे आणि यामुळे जे काही आपण खुराक वगैरे चारा वगैरे गायांना घालत आहोत हा सुद्धा आपण सध्या गायांना घालायला परवडत नाही आहे आणि यामुळे दूध व्यवसाय हा अडचणीत येण्याची खूप जास्त शक्यता आता सध्या मित्रांनो येत आहे. कारण जे दोन तीन महिन्यापूर्वी दूध व्यवसाय हा उंची उंचीवर गेला होता, यामध्ये जे तरुण दूध उत्पादक वगैरे हे या व्यवसायामध्ये उतरले होते, परंतु अशी जर परिस्थिती बघितली तर नक्कीच ते शेतकरी हा दूध उत्पादक दूध व्यवसायातून नक्कीच ते अडचणीत येऊ शकतात. कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी यात खूप काही इन्व्हेस्टमेंट आपली केलेली आहे. तरी दूध व्यवसायात लवकर जर दर जर वाढले नाही तर खूप अवघड परिस्थिती होण्याची शक्यता आहे. आणि आता सध्या जे मित्रांनो दूध दर आहे पंचवीस सव्वीस रुपये, हे हे दर हे परवडणारे नाही आहे आणि लवकर यावरती काहीतरी निर्णय हा यायला पाहिजे की जेणेकरून आपले शेतकऱ्यांचे नुकसान वगैरे यातून होणार नाही आणि लवकरच दुधाविषयी काहीतरी निर्णय हा राज्य सरकारने घ्यायला पाहिजे. कारण मित्रांनो दुसऱ्या राज्यामध्ये पंजाब, हरियाणा, गुजरात वगैरे तिकडे, राजस्थान तिकडे दुधाचे दर हे पस्तीस रुपये प्लस हे गायांचे दुधाचे दर आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारे अजूनही दर भेटत आहे. परंतु तिकडे इतके चांगले दर असताना सुद्धा आपल्या इकडे हे दर कमी का आणि आपल्या शेतकऱ्यांचे असे नुकसान हे कशामुळे होत आहे हेच हे सध्या कळणार नाही कुणालाच, कारण सध्या इतर राज्यामध्ये सर्वत्र खूप चांगल्या प्रकारे दूध दर हे भेटत आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या इतके दूध उत्पादन असूनही शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. ही खूपच चिंतेची बाब आता सध्या ठरत आहे, कारण सर्व शेतकरी मित्र खूप मेहनतीने दूध व्यवसाय आणि उत्पादन हे करत आहे, परंतु अशा प्रकारे जर दूध दर जर कमी राहिले तर नक्कीच हा महाराष्ट्रातला दूध व्यवसाय हा धोक्यात येण्याची दाट शक्यता आता सध्या सुरू आहे. कारण मित्रांनो, खूपच जास्त आता दूध व्यवसायाकडे नाराजी व्यक्त केली जात आहे शेतकऱ्यांकडून, कारण दूध दर हे वाढणे खूप जास्त गरजेचे आहे. आता सध्या मित्रांनो आपल्याच फार्ममध्ये जवळजवळ पन्नास गाई आणि सहाशे लिटर दूध आहे आणि जर हेच दर आपल्याला पस्तीस रुपये जर दर भेटत असतं तर आपले किती फायदा यामध्ये झाला असता. तर यावरून लक्षात येते की आपण सध्या खूपच जास्त लॉसमध्ये सध्या दूध व्यवसाय हा चालू आहे आणि यावरती काहीतरी नक्कीच निर्णय हा लवकरात लवकर यायला पाहिजे असे सर्व शेतकरी मित्रांची अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, दूध व्यवसायाविषयी काही अपडेट वगैरे किंवा रेट वगैरे काही माहिती वगैरे जर आली तर मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ वगैरे नेहमी घेऊन येत राहील. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मी देत जाईल. तसेच तुम्हाला काही माहिती हवी असल्यास नक्कीच कमेंट करून तुम्ही विचारा की जेणेकरून तुम्हाला आम्ही ती माहिती वगैरे पुरवण्याचा प्रयत्न करू. तसेच व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.